शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर ठाकरे यांच्यासोबतचे अनेक साथीदार हळूहळू शिंदे गटात सामील होताना आपण पाहिले. वेगवेगळे कारण देत उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात सामील होणाऱ्यामध्ये अगदी प्रवक्त्या शिल्पा बोडखे यांच्यापासून ते नीलम गोऱ्हे यांच्यापर्यंतच्या नेत्यांचा समावेश आहे. आता आणखी एक ठाकरेंचा विश्वासू नेता, निकटवर्तीय ठाकरेंची साथ ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सोडून शिंदे गटात सामील होणार असल्याचं बोललं जातंय, चर्चांना उधाण आलंय. ते म्हणजे रवींद्र वायकर. त्यांचं जाण्याचं नेमकं कारण काय आहे, ते कधीच ठाकरेंची साथ सोडणार आहेत, संपूर्ण प्रकरण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर हे 15 मार्च आधी मूळ शिवसेनेला जय maharashtra करून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत जाणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. ईडीची पीडा मागे लागलेले आमदार रवींद्र वायकर हा शिंदे गटातील प्रवेशाचा तिसरा मुहूर्त आहे. यावेळी तो टळणार नाही असं मानलं जात आहे. ठाकरे गटाच्या नेत्यांवर ED, CBI, income tax या केंद्रीय संस्थांच्या माध्यमातून दबाव आणला जात असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत वारंवार करत आले आहेत. रवींद्र वायकर यांच्या मागे जोगेश्वरीतील जागेवरून ईडीची ससेमिरा लागला आहे. जोगेश्वरीमधील राखीव भूखंडावर वायकरांनी पंचतारांकित हॉटेल उभं केल्याचा आरोप आहे. यातून त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा झाला असल्याचा देखील आरोप करत ईडीने त्यांची सखोल चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणी एकटे आमदार वायकरच अडकलेले नाहीत, तर त्यांच्या पत्नीविरोधातही गुन्हा दाखल झाला आहे. रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात. ते मुंबई महापालिकेतील स्थायी समितीचे अध्यक्षही होते. मुंबई महापालिकेला शिवसेना ठाकरे गट आपली तिजोरी समजत होता असा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला होता आणि वायकर कुटुंबियांना रायगड जिल्ह्यात बेहिशोबी मालमत्ता जमवल्याचा आरोपही किरीट सोमय्या यांनी केला होता. त्यानंतर ईडीची ससेमिरा रवींद्र वायकर यांच्या मागे लागली आणि रवींद्र वायकर चांगले चर्चेत आलेले मागच्या काही दिवसांपासून पाहायला मिळतात. जोगेश्वरीतील राखीव भूखंड अपहार प्रकरण आणि रायगडमधील बेहिशेबी मालमत्तेमुळे वायकरांच्या ईडीच्या रडारवर आले आहेत. ईडी चौकशीच्या फेऱ्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत सूत जुळण्याचे निश्चित केले असल्याचं बोललं जाते, असे आरोप देखील केले जात आहेत. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या अर्थात 9 फेब्रुवारीला शिवसेनेचा प्रवेशाचा मुहूर्त ठरला होता. मात्र त्यांच्या पूर्वसंध्येला दहिसरचे माजी नगरसेवक आणि ठाकरे गटाचे नेते अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबाराची घटना झाली. यामुळे हा मुहूर्त टळल्याचं मानलं जातं. त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अर्थात 1 मार्चला वायकर शिंदे गटात प्रवेश करतील असं ठरलं होतं. तोही मुहूर्त टळला. अधिवेशनादरम्यान वायकर हे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे किंवा शिवसेना नेत्यांबरोबर फार कमी दिसले होते. आता लोकसभा निवडणुकी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी म्हणजेच पुढील आठवड्यात 15 मार्चपूर्वी वायकरांचा शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. हा तिसरा मुहूर्त आहे, त्यामुळे हा तिसरा मुहूर्त तरी टळणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाकरे गटातून बाहेर पडल्यास चौकशीच्या फेऱ्यातून सुटका होईल असं आश्वासन त्यांना देण्यात आलं असल्याचे देखील आरोप देखील करण्यात येत आहेत. काही दिवसांपूर्वीच मुंबई महापालिकेने सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या खटल्यात मवाळ भूमिका घेतली होती. त्यामुळे आमदार वायकरांनाच मदत होणार आहे. कारवाईचा फार सैल होत असल्याचे चिन्ह दिसू लागल्यानंतरच तिसरा मुहूर्त ठरल्याचं मानलं जाते. मग खरंच रवींद्र वायकर शिंदे गटात गेल्यावर किती मोठा फटका ठाकरे गटाला मिळेल आणि उद्धव ठाकरेला बसेल, नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra.